लवडी येते सांगतो. तर दुसरे वर्षी इतका माल दिला त्या आई बाईनं मला हद्दीच्यावरी.
हम्म. नमस्कार. तर आज आपण अशा व्यक्तीसोबत आहोत की ज्यांनी आपली यात्रा शून्यातून आज प- आज सुवर्ण महोत्सव पन्नास वर्ष आहे. तर हा काळ पन्नास वर्षाचा कसा होता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ होता. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर सांगा की आपली अ, पन्नास वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा यात्रा सुरू झाली होती तेव्हा कशी होती आणि आता कशी आहे?
तेव्हा नेमकीच दोन दिवसाची जत्रा भरायची आणि आता त्याला मोठं स्वरूप आलेलं आहे.
हो. हम्म.
त्याच्यानं आता भयंकर मोठी जत्रा भरायली.
हम्म, हम्म. तेव्हाचं वातावरण कसं होतं जेव्हा म्हणजे तेव्हा काही फॅसिलिटी नव्हती, असे मंडप डेकोरेशन नव्हती, तेव्हा कशी भरायची जत्रा?
न काहीच नव्हतं ना, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं ना तेव्हा. तेव्हा काहीच म मंडप डेकोरेशन नव्हतं, काही नव्हतं. आपला दोन दिवसाचा कार्यक्रम करू आणि आपण हे करू.
हां.
ज्यावेळेस मंदिर झालं का, मंदिर झालं एकोणीसशे दोन एकला झालं आणि तेव्हापासून आपण मंदिर झाल्यानंतर हे सप्ताह सुरू केला.
हम्म.
आणि सप्त्याला आज वीस पंचवीस वर्ष व्हायला तर आणि पन्नास वर्ष त्याला शिव होऊन झालेले आहेत.
अच्छा अच्छा.
त्याच्या कारणानं हे पन्नासावा सुवर्ण महोत्सव म्हणून आपण सगळे गावाले मिळून चांगला करायला लाव.
हां.
आणि त्याचं जन्मस्थान बाबळीच होय आणि त्याचं माहेर म्हणलं तर भोशी होय आणि त्याचं लग्न लावून दिलं तर पळश्यात पळश्यात तर तिथं ते <clears throat> हे झाल्या नाही तर भोशीची परिस्थिती त्याच्या वडिलाची क हे होती.
हां हां. पळसा. हम्म,
त्याच्या आई वडल्या आई वारल्यानंतर त्याला इथं आमच्या आज्यानं आणलं आणि इथंच संगोपन झालं.
हम्म.
यायनं लग्न लावून दिलं, पळश्यात दिलं. तर पळश्यात बी त्याला देव अंगात आला म्हणून त्या गावानं आक्रत घेतली, म्हणली ढोंग करायली, असं झालं तर झालं म्हणून तिला त्या पळशाच्या बिरोबाच्या मंदिरात सहा महिने कोंडलं. तिथंच एक ते पळसाचा लिंबाचा पाला खाऊन सहा महिने त्यानं काढले. नंतर ती म्हणली मेली की जिती आहे म्हणून गाव पा पाया गेली. पाया गेल्यानंतर त्याला समजलं की ही बाई जिती आहे, काही न खाता अन्न पाणी न पिता तिच्या सहा महिने सहा महिने काही न खाता लिंबाचा पाला खाऊन राहिल्या त्या बिरोबाच्या देवळात.
किती दिवस? किती दिवस? सहा महिने काही न खाता? बाप.
उघडून पाहिलं तर त्यानं आमच्या आज्याला निरोप धरला, म्हणले हे तुमचे लेक घेऊन जा बाबा, म्हणले हिचं काही खरं नाही म्हणले आणि <clears throat> देव आहे म्हणले हिच्या अंगात. मग आमच्या आजानं तिला माहेर जाऊन आणलं आणि तिच्या मनासारखे ते देवप देवपण करू दिला. तर देवपण करा केल्यानंतर त्याला रविवारी सु यात्रेचं स्वरूप आलं. दर रविवारी तशी यात्रा चौ बाजूचे सुरुवातीला यायची आणि त्याच्यानंतर त्यानं असे हे करीत करीत ती अफवा सगळीकडे गेल्यानंतर त्याचा हा जय जयकार झाला.
सुरुवातीला.
आणि ते दरवर्षी चैताच्या पुनवला चंद्रपूरच्या जत्रेला बैलगाड्यानं जात, पाच पन्नास बैलगाडी संघ राहायची, मांग संघ राहायची.
हम्म,
एक महिन्याचा प्रवास जातावळी येतावळी व्हायचा त्याला. तर असं शे दोनशे त्याच्या संघ माणूस राहायचं. तेथून आल्यानंतर ते इथं मोठा कार्यक्रम करायच्या, सगळ्या हे करूनच ते हे करीत होत्या. मोठमोठ्या यात्रा केल्या आता क बद्रीनारायण, गोकर्ण, आपल्या भा महा भारतातलं एकही त्याने देवाला ठेवलेलं नाही, सगळ्या देवाला ते चार चार खेप जाऊन आलेले आता.
हम्म, हम्म.
असं त्यानं मोठे मोठे कार्यक्रम केले. तर पुन्हा याचे मुखरीच्या काळात त्यानं देव नदीवर मोठी पंगत केली तुपापोळीची. त्या तुपापोळीच्या पंक्तीत त्याला तूप कमी पडलं होतं. त्यानं सांगितलं
तर आम्ही लहानपणापासून आहोत ऐकत आलो की आता निवग्याची शेवंतामाय आहे, तर शेवंतामाईचं आपल्या या देवीचं काय नातं होतं?
हो ना. काही नाही, देवपणा फक्त गुरुबहिणी समजा.
हां का, आम्हाला असं होतं म्हणजे असं ऐकण्यात आलं की दोघीजणी बहिणी होत्या म्हणून, असं काही नाही का?
नाही यायचं इथलं कुळ त्या बाईचं कोण्या गावचं होतं कुळ ते काय माहीत नाही, फक्त ते गुरुबहिणी म्हणून त्यानं हे केले. कोणी शेवंता माय, दुधागिरी माय, देवका माय, हे फक्त देवकरणी होत्या म्हणून गुरुबहिणी झाल्या देवाची सेवा करीत म्हणून.
हं, हं, हं. हं, हं. हां, जो देवी देवी जेव्हा जिवंत होत्या त्या टायमाला गोविंदबाबाचं होतं का? म्हणजे त्यांच्या अगोदरचे आहेत का?
गोविंदबाचं त्याच्या अगोदरचं होतं, अगोदरचं होतं त्याचं गोविंदबाचं.
हो का. तुम्ही बघितलं आहे का मग देवीला देवीला दर्यामाईला?
कोणाला द्यायचा दहा वर्ष कारभार केला मी, दहा वर्ष कारभार केला.
हो का. हो. इथं मंदिराची स्थापना कोणत्या साली झाली?
मंदिर ते एकोणीसशे सत्याहत्तरला स्थापन झाले, ए एकोणीसशे सत्याहत्तरला सत्याहत्तरला शिव झाल्या.
हं, हं. हं, हं.
शिव झाल्यावर सगळे लोकांना ते पैसे होते ते त्या पैशाचं बेसमेंट केलं आणि बेसमेंट केल्यानंतर म्हणले देऊळ बांधू.
हं, हं. हं.
ते थोडा अडथळा आला गावाल्याकडून, ते घराच्या बाहेर निघा म्हणित.
हं, हं. हं, हं.
तर आम्ही म्हणलं बा घराच्या बाहेर निघत नाही, तुम्हाला काय करायचं ते बांधा.
हां, हां.
नाही म्हणले तुम्ही बांधल्याशिवाय निघत नाही.
हं, हं.
मग आमचे माणसं म्हणले तुम्ही काय बांधित ना म्हणले, गोविंदबाचं जसं तुम्ही हे केलं तसं तुम्ही करणार हा म्हणले, आम्ही बांधतो म्हणले, नाही तर आमचं तसंच राहील म्हणले, तुम्ही हे करू नका म्हणले.
हं, हं.
मग मी स्वतः त्या यानं त्यानं बुद्धी दिली तसं तसं मी ते स्टेप बाय स्टेप केलं.
हो, हो, हो.
मग कळसाच्या वेळेस एक खट्याच मी ते काम केलं.
हं, हं, हं.
तर मला पुष्कळ विघ्न आले, पण ते आई मायनच तारले, ते देवीनच तारले.
हं, हं, हं. तेव्हाच्या यात्रेमध्ये आणि आताच्या यात्रेमध्ये काय फरक आहे? म्हणजे तेव्हा कशी भरायची, आता कशी भरते?
तेव्हा आपली साधारण खाजगी राहायची, एवढी दुकानं नसत, एवढा पंक्तीचा हे नव्हता, सप्ताह नव्हता.
हं, हं. हं.
सप्ताह दोन हजारापासून सुरू झाला.
हां.
अगोदर ते तेवीस वर्ष आपली साधीच दोन दिवसाचीच यात्रा करू.
फक्त सात दोन दिवसाची यात्रा असायची.
हां, मग देऊळ बांधल्यानंतर सगळ्या गावानं सहाय्य केलं, तेव्हापासून या यात्रेचं स्वरूप आलं.
हां, हां. हं. म्हणजे यावर्षी आता पन्नास वर्ष झालेली आहे.
पन्नास वर्ष झाली त्याला.
हो. तर आताच्या पिढीला तुम्ही काय सांगसाल, म्हणजे म्हणजे ही परंपरा आपल्याला पुढे चालू ठेवायची आहे, तर आता ही आमची जनरेशन आहे, आमच्या वयाची जी मुलं आहेत त्यांना काही सांगसाल का तुम्ही की यावर्षी हिच्या पुढे सम आता समोर कशी चालू ठेवायची?
हो ना, हो चाल चालू ठेवायचे तुमच्या या स सवलतीनंच.
हां.
मी फक्त पूजा करणार, तुम्ही बाकीचं काय हे करायचं ते सहाय्य करायचं आणि बाकीचे कार्यक्रम तुम्ही करीत राहायचे.
हां, हां.
मी जोपर्यंत आहे तोवर पूजा करणार, हे करणार, तुम्ही आपलं खर्च करणं, वसुली करणं, यात्रा चालू ठेवणं.
हां. तर हे मुख्य व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की बाबा की आपल्या गा देवीचा जे इतिहास आहे आता आमच्यासारख्या मुलांना माहीत नाही आहे.
हो ना, नाही ना, हो ना.
आता जे आहे ते तुमचं तुम्हाला माहिती आहे. तर आपण कानानं ऐकलं हे होऊ शकते, पण एकदा रेकॉर्ड झालेलं हे आज आजन्म तसंच राहते, त्याच्यामुळे थोडं रेकॉर्ड करण्यासाठी आम्ही हे केलं होतं.
त्यानं याला पंगत केली तुपापळ्याची, तर लाख दिवा लावला होता.
हं, हं.
एकशे अकरा दंपती पुजले होते, म्हणजे नवरी नवरदेव, त्याला मग मणी मंगळसूत्र जोडवे सगळे एकशे अकराला, आणि त्याच्यात तूप कमी पडलं होतं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तर माणसं म्हणले तूप कमी पडलं, जा म्हणल्या नदीचं पाणी भरून आणा.
हं.
पाणी भरून आणलं आणि ते त्याचं तूप केलं, सगळ्या पंक्ती झाल्यावर दुसऱ्या दिवशी गावातून त्यानं तूप गोळा केलं, नदीला नेऊन टाकलं होतं. तीन पिपे तीन पिपे नदीला नेऊन टाकलं होतं.
हं, हं.
आणखी लई माहिती आहे मात्र
हां, सांगा ना, काही असे काही किस्से असतील तर सांगा की.
देऊळ बांधते वेळेस अडथळे अडथळे आले.
म्हणजे कशा प्रकारे अडथळे?
मी स्टेप बाय स्टेप चौ याच्यापर्यंत नेलं, तंडीपर्यंत.
हं, हं.
मग तुमच्यासारखे मिस्त्री म्हणले आता तंडीपासून वरचा भाग एकदाच घेणं लागते, म्हणून मग जवळ पैसा नव्हता.
हां, सर्व एकदाच. हं.
एका दोस यांना पाहुण्यानं आमच्या स्वतःचं वावर विकलं, पैसा पैसा दिला.
हां, मंदिरासाठी. हां.
लवडी येते सांगतो.
खूप दुःख.
मग देऊळ एका महिन्यात बांधलं. एक महिन्यात बांधल्यावर दुसऱ्या वर्षी इतका माल दिला त्या आई बाईनं मला हद्दीच्यावरी ते माल विकला.
हं.
त्या बुवाला म्हणलं तुझ्या वावरा गावात वावर कोणाचा आहे ते घे बुवा म्हणलं. त्याला दोन एकरचं अडीच एकर वावर घेऊन दिलं.
हं. हं.
त्याचे पैसे फेडले.
त्याचे पैसे फिरले. त्या कृपेने झालं ना, देवीच्या देवीच्या कृपेने झाल्या सगळ्या गोष्टी.
मी हे केलं नाही, ते आई मायनंच केलं. चक्र ते सांगाय गेलं मला लोक लोक येते गुर्दच बरोबर येते काय सांगू पहिल्या गोष्टी.
हं.
असं मला आल्यावर त्यांना तुझं बिल दिलं का?
हं.
हो दिलं, म्हणलं दिलं लोक.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओ इथे संपवता. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत सांगण्यासाठी. आपण भावूक झालेले आहेत, ते त्यांना हृदय भरून येत आहेत असं म्हणत आहेत. तर आपल्याला पाहिजे होती तेवढी माहिती मिळाली. तर ही माहिती आपल्या फक्त नवीन पिढीला माहिती करण्यासाठीच हे करायची होती. तर धन्यवाद.